नमस्कार मंडळी, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय आपला लाडका यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे खवय्येकट्टा. मंडळी, आपण आज जी रेसिपी बनवतोय तिचं असं काही स्पेसिफिक मी नाव ठेवलेलं नाही आहे, एक सिम्पल नाव ठेवलं आहे, म्हणजे मी स्वतः इन्व्हेंट केलं आहे ते. तुम्हाला जर अजून काही नाव आठवत असेल तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगू शकता. तर मी नाव ठेवलेलं आहे रव्यापासून बनवलेले मेंदूवडे किंवा रव्याचे मेंदूवडे, तर असं नाव ठेवलेलं आहे मी. आणि आपण साहित्य बघूया आज काय काय घेतलं आहे ते. खूपच सिंपल अशी रेसिपी आहे ही. हा जो पदार्थ आहे तो तुम्ही बनवून फ्रोझन करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही तो काढून बनवू शकता तेलामध्ये फ्राय करून वगैरे, किंवा तुम्ही तुमच्या लहान मुलांना शाळेत डब्यात खाण्यासाठी सुद्धा हा पदार्थ देऊ शकता. ब्रेकफास्टसाठी पण हा खूप चांगला असा पदार्थ आहे. सो आपण साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. तर सर्वात प्रथम आपण इथे घेतलेला आहे म्हणजे तो एक वाटी रवा. मला वाटतं कमीत कमी हा एक 200 ग्राम रवा असेल. त्यानंतर इथे तूप घेतलेलं आहे, आले लसूणची पेस्ट घेतली आहे जी रेडीमेड येते बाजारात ती. त्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, मीठ घेतलेलं आहे, बारीक चिरलेली ग्रीन चिली म्हणजे हिरवी मिरची आहे, त्यानंतर चिली फ्लेक्स आहे, ओरेगानो आहे आणि आपण इथे या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. तर मंडळी, आपण साहित्य तर बघितलं काय काय घेतलं, पुढे आता आपण कृतीकडे वळूया. तर मंडळी, सगळ्यात पहिला तर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. एक टोप ठेवला आहे मी याच्यावर आणि पाणी गरम करून घेऊया पहिले. तर एक 100 ml पाणी घेतलंय मी. तर मंडळी, आपलं पाणी इथे लगभग गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण यात टाकतोय आले लसूणची पेस्ट, जी मार्केटमध्ये मिळते मित्रांनो, तीच घेतली आहे मी. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. एक दोन लहान हिरव्या मिरच्या मी चॉप करून घेतलेल्या आहेत, सर्वच टाकतो या, कारण थोडेसं स्पायसी लागलं पाहिजे. जर तुमच्या घरी लहान मुलं खाणारी असतील तर तुम्ही ती हिरवी मिरची कमी टाकली तरी चालेल. थोडंसं आपण हे ढवळून घेऊया.
तर मंडळी, पुढे आपण चिली फ्लेक्स टाकतो यामध्ये. आम्ही थोडेच टाकतो कारण हिरवी मिरची टाकली आहे. पुढे मित्रांनो ॲरोगानो घेतो, तो पण टेस्ट अकॉर्डिंग टाकू शकतो आपण. पुढे परत एकदा आपण हे मिक्सअप करून घेऊ. पुढे मित्रांनो यामध्ये ना मी रवा टाकतो. हा 1 कप रवा आहे, तो मी संपूर्णच टाकतो यामध्ये. आणि याला ना मिक्स करून घ्यायचं चांगलं, तो चांगला फुलला पाहिजे. जर तुम्ही पाणी जास्त प्रमाणात हॉट केलात तर ते छानपैकी असं त्याचं हे स्ट्रक्चर जे आहे ते बनू शकतं. यामध्ये मित्रांनो मी थोडंसं अजून पाणी मिक्स करतोय आणि परत एकदा मिक्स करतो. पुढे मित्रांनो यामध्ये मी 1 टेबलस्पून तूप टाकतोय. त्यानंतर इकडे चवीनुसार मीठ, थोडंसं एकदम लाल तिखट कलर येण्यासाठी ही लाल काश्मीरी पावडर आहे. पुढे परत एकदा हे सगळं मिक्स करायचं आहे.
तूप टाकल्यामुळे मित्रांनो एकदम छान वास येतोय. गॅस बंद करून घेतो मी, कारण यातलं पाणी जे होतं ते रव्याने चांगलं सोक करून घेतलेलं आहे. आपण ते जास्त वेळ जर आता मी गॅस जर ऑन ठेवला तर तो एकदम घट्ट होऊन जाईल रवा. पुढे मंडळी इकडे गॅस तर बंद केला आहे आणि गॅस बंद करून थोडा वेळ जरा हे थंड व्हायला ठेवूया. त्यानंतर हे आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर मंडळी जे बॅटर होतं ते मी इथे बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलंय. पुढे मी हे आपल्याला चांगलं पिठासारखं मळायचं आहे. थोडंसं तूप घेतो मी हाताला, थोडंसं गरम आहे. तर मंडळी आपण हे मळून घेतलेलं आहे. जसं पीठ मळतो, पिठाचा गोळा आपण जसा तयार करतो तसं आपण हे तयार केलेलं आहे. पुढे आपण आता ह्याला मेंदू वड्यासारखा आकार देतोय, असा होल करायचा आहे. तर आधी मित्रांनो मी इकडे हा जो कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, आउटर लेअर आपल्याला जी तेलामध्ये तळल्यानंतर येणार आहे ती आपल्याला इकडे तयार करायची आहे. बेसिकली याला आपल्याला कोटिंग करायचं आहे, त्यासाठी इकडे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि यामध्ये आता मी मिक्स करतोय लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे मित्रांनो. ही यासाठी घेतोय की एकतर आउटर लेअर आहे ती स्पायसी बनेल, पुढे त्याला कलरसुद्धा येईल. हे मिक्स करून घेतो आणि पुढे आपल्याला या अशा प्रकारे कोटिंग करायची आहे. तुम्ही मित्रांनो विदाऊट कोटिंगचं सुद्धा करू शकता, आपण ते सुद्धा ट्राय करणार आहोत. एक विथ कोटिंग आणि दुसरं विदाऊट कोटिंग. तर आधी तर इकडे मी एक गोळे तयार करून घेतो.
जर तुमच्या हाताला हे जर बॅटर लागत असेल तर तुम्ही थोडंसं तूप घेऊन हे गोळे तयार करू शकता, जेणेकरून तुमच्या हाताला ते चिटकणार नाही. तर मंडळी, आपण इकडे तेल तापवत ठेवलंय. इकडे आपण हे जे बॅटर होतं रेडी केलेलं त्याला आपण शेप दिलेला आहे. आणि मित्रांनो, आपण आता असं करतोय की हाफ पोर्शन जो आहे तो आपण बॅटरमध्ये डीप करणार आहे आणि हाफ पोर्शन जो आहे तो आपण असा डायरेक्ट तेलामध्ये फ्राय करतोय. तर तेल तापून देऊया थोडंसं. सो तेल तर मला वाटतं तापलेलं आहे, आपण एकदा चेक करूया. तेल मित्रांनो तापलेलं आहे, थोडासा गॅस fast करतो. तर मंडळी, तेलाला बबल्स येत आहेत. सो आपण हे ॲड करूया एक एक करून. पहिला जो पार्ट आहे तो आपण विथ कोटिंगवाला आपण फ्राय करून घेऊ, त्यानंतर विदाऊट कोटिंगवाला फ्राय करू. तर मंडळी, आपण फर्स्ट बॅच जी होती आउटर लेअर वाली ती आपण इथे काढून घेतली आहे आणि सेकंड बॅच आपण ही टाकली आहे जी विदाऊट आउटर लेअरवाली आहे ती. सर, आपल्याला दोघांमधला फरक बघायचा आहे, आउटर लेअरनी कसं होतं, विदाऊट लेअरनी कसं होतं ते. तर मंडळी, सेकंड बॅच सुद्धा आपली रेडी आहे. सो आपण ती काढून घेऊया.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली आजची ही रेसिपी बनवून तयार आहे. आपण जी फर्स्ट बॅच टाकली होती आउटर लेअरवाली, सो ती ही आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आणि त्यानंतर ही विदाऊट आउटर लेअर आहे. तर आम्ही विथ आउटर लेअरवाले तुम्हाला टेस्ट करून सांगतो. एकदम क्रिस्पी झाली आहे फर्स्ट ऑफ ऑल. आणि ते डीपसाठी मी घेतलेला आहे pizza pasta sauce. So dip करू. जर मित्रांनो तुम्हाला आवाज येत असेल माईकमधून तर क्रिस्पी झालं एकदम, बाहेरून क्रिस्पी आहे, आतून एकदम सॉफ्ट झालं आहे आणि तिखटही लागतंय, कारण आपण आउटर लेअरमध्ये कॉर्नफ्लॉवर बरोबरच मसाला टाकला होता, त्यामुळे तिखट लागतंय. आता आपण विदाऊट आउटर लेअरवर ट्राय करू. इथं गरम पण आहे खूप. एक नंबर झाले मित्रांनो, पटापट बनणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर भूक लागली असेल, घरी काहीच खायला नसेल तर तुम्ही हे झटकेपट बनवू शकता. याला जास्त वेळ लागत नाही, म्हणजे तुमची भूक देखील लगेच शांत होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही आजची रेसिपी बनवून तयार आहे. या रेसिपीला तुम्ही कमेंटमध्ये नाव सुचवणारच आहात. सो मित्रांनो, जर आपल्या खवय्येकट्टा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जो आहे तो दाबायला विसरू नका, कारण तो जर तुम्ही ऑन ठेवलात तर तुम्हाला सगळ्यात पहिला आमचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर तुम्ही जर बेल आयकॉन ऑन केलात तर आमचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहता येतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा. धन्यवाद.